श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रामध्ये ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. घरामध्ये वास्तुशास्त्राचे नियम पालन केल्यास घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. मात्र काही चुकांमुळे देवी लक्ष्मी नाराज होते. वास्तूंच्या नियमाचे योग्य माहिती नसल्यास तर घरामध्ये पैसाही टिकत नाही. तर चला जाणून घेऊया कुठले आहेत ते नियम. आर्थिक आवक वाढवण्यासाठी उपाय. घराची तिजोरी नेहमी घराच्या उत्तर भागात असावी. वास्तूमध्ये घराचा उत्तरील भाग कुबेराचा मानला जातो. तर कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्याच्या मधोमध ठेवा किंवा वरच्या भागात ठेवा. खालच्या भागात पैसे ठेवल्याने टिकत नाही. व्यापार उद्योग यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. ते ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नाही तर धनाची देवता माता लक्ष्मी आणि कुबेर देवाची मूर्ती किंवा फोटो आपल्या पूजा घरामध्ये स्थापित करा. या दोघांचे नित्यनियमाने पूजा करा. हा उपाय केल्याने घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. रात्री जेवण झाल्यानंतर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरकटी भांडी जमा करून ठेवतात. वास्तूमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असं मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी ठेवली जाते तेथे माता लक्ष्मी त्या घरामध्ये कधीच राहत नाही. म्हणूनच रात्री खरकटी भांडी धुवून ठेवा किंवा घराबाहेर ठेवा. हमेशा स्वयंपाकघर स्वच्छ ठेवलं पाहिजे. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तेथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराच्या ईशान्य दिशेला कधीही कचरा ठेवू नका. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते. असं मानले जाते की असं केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्रता येते. जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्या येत असतील, चिंता वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजा घरामध्ये अवश्य ठेवा. रोज पूजा करताना हा शंख वाजवा. असं केल्याने घरामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि पैशाशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर होतात. घरामधील झाडू कधीही उभा करून ठेवायचा नसतो. झाडू आडवा ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचं आहे. घरामध्ये जर मीठ सांडले असेल तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नका. ते स्वच्छ भरून घ्या आणि पाण्यात टाकून द्या, कारण मीठ ते समुद्रात असते. माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे. माता लक्ष्मीचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊ देऊ नका. सायंकाळी म्हणजेच दिवे लावण्याच्या वेळेस ह्या तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, झाडू आणि पैसा या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, म्हणून ह्या वस्तू कोणालाही संध्याकाळी दिवे लावते वेळेस देऊ नका. संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये, म्हणजेच पैसा. त्याप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायींपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मीच आहे, म्हणूनच या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये.
सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर खराब झालेल्या वस्तू उकरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदूळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावे. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेले कोणताही पदार्थ दान करा. कारण असं म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर जर तुम्ही दान केली तर आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्या कामामध्ये जे अडथळे येतात ते दूर होतात व पैशांचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करा. असं केल्याने घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हातापायाचे नखे नेहमी मंगळवारीच काढावेत. आपल्या देवघरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याचे नियमित पूजन देखील करावे. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहते व त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती व आपल्या परिवारावरती सदैव राहील. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर त्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते, माता लक्ष्मी प्रसन्न राहते. तसेच या उपायांबरोबर रोज एकशे आठ वेळा माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. हा जप तर तुम्ही कमलगट्ट्याच्या माळेवर केला तर अतिउत्तम, माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.